हो म्हणे. बरं ठीक आहे म्हणे, मग एक काम कर, तुलाही म्हणतील, मग तुला आणि त्याच्यातला फरक तुला मी सांगतो. ज्या वेळेला एक तिकडे एक सुंदर असा सोन्याचा पर्वत आहे आणि एवढी मंडळी गावकरी मंडळी आहे म्हणे, आणि त्याला तुला द्यायचं आहे, त्यांना तुला देऊन टाकायचं आहे आणि ते बरोबर वाटे कर म्हणे त्यांना. एवढी गावकरी मंडळी आहे त्यांना तू देऊन टाक, कशा पद्धतीने तू दे, आणि खूप मोठं सोनं आहे तुझं आहे, फक्त दे म्हणे. मग तो गेला, त्यालाही वाटले एवढी मोठी मंडळी आहे, आणि त्याला आता तो गेला आणि हळूहळू सोनं काढतो. प्रत्येकाला काही असो ते, आता 100 तोळ्या, आता 100 किलो असो, 1000 किलो असो, प्रत्येकाला तो कटकट देतो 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 देतो. अर्धा डोंगर झाला, संपतच नाही ना, संपतच नाहीये. प्रत्येक जण येतात घेतात, तो काढू काढू देतो. आणि आला श्रीकृष्ण महाराजाजवळ, देवा मी एवढं सोनं दिलो काही संपतच नाहीये. मग कर्णाला त्या श्रीकृष्ण महाराजांनी बोलवलं आणि श्रीकृष्ण महाराज, कर्ण तुला हा डोंगर आहे एवढा मोठा, तुला सोनं द्यायचं आहे, ते कशा पद्धतीने तू दे बरं या भक्तांना. त्यावेळेला तो कर्ण खूप समर्पक उत्तर देतो बंधूंनो ऐका. त्यावेळेला तो म्हणतो, सर्व गावकऱ्यांना बोलवला आणि सर्वांना म्हणतो, जा तुम्हाला जेवढं लागेल तेवढं सोनं तुम्ही घेऊन जा. काय गरज आहे द्यायची, प्रत्येकाला द्यायचं किंमत करून द्यायची काय गरज आहे, जा तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊन जा, विषय संपला. मग त्यावेळेला श्री कृष्ण महाराज म्हणतात की हे दातृत्व आहे, हे कर्णाचा असा कर्ण कशामुळे दानशूर म्हणला जातो की याच्यामुळे म्हणला जातो. म्हणून त्या भक्ताला मनामध्ये वाटलं की मी काही देवासाठी आणलो नाहीये, फुटकी कवडी, एवढा मोठा ब्राह्मण, एवढा मोठा वाडा आणि देवासाठी मी काही आणलो नाही. परंतु देव जाणतात बरं का आपलं, खरं जाणतात. परमेश्वर किती सुंदररित्या जाणतात आपलं, पहा ना. आणि ज्या वेळेला भक्त मनामध्ये एक उल्लेख करतो की मला देवापाशी काही आणता आलं नाही, त्यावेळेला परमेश्वर त्यांना म्हणतात, भट्टो आम्ही तुमची जी इच्छा आहे ना आम्ही पूर्ण करू. तुम्हाला इच्छा आहे ना तुमचं जे काही द्रव्य आहे ते करावं, आमच्या ठिकाणी पूजा पुरस्कार करावा, अशी इच्छा आहे ना? हो देवा आहे, मी तर माझ्या घरून काहीच आणलेलं नाहीये आणि आता माझी इच्छा आहे की परमेश्वराजवळ काहीतरी करावं, काहीतरी द्यावं. एवढं मोठी माझ्या घरी संपत्ती आहे पण मी देवासाठी काही आणलो नाही, याचं दुःख मला आहे. पण ज्या वेळेला परमेश्वर त्याला एक वचन देतात आणि सांगतात, तू तुझ्या मनामध्ये आणलास ते भरपूर केलास. देव तिथे वचन उच्चारतात, तू उभा टाकल्याची पुरे सिद्धी ते येथूनची नाही जाईल की.
आपल्याला परमेश्वर आश्वासन देत आहेत, कोणताही कार्य असो तू फक्त उभा टाक, सिद्धी ते येथूनच नाही जाईल की इथून पूर्ण कार्य केल्या जाईल. तू फक्त स्मरणाला बस, अरे फक्त डोळे लावून बस, तू स्मरण नाम येईल की नाही येईल ते पुढचा विषय, हळूहळू येईल. तू गाठी घेऊन बस फक्त मंडपामध्ये, हळूहळू ते येईल. तू वाढायला सुरुवात तर कर, एक बकेट तर घे, हळूहळू तुला वाढू लागेल. तू संतांना दंडवत कर, फक्त एकदा दंडवत कर, बाकीच्यांना कधी करशील तर कर, तर तू सुरुवात तर कर. देव आपल्याला सांगताय तू उभा टाक, उभा टाक. कशाला कशाला उभा टाक? निवडणुकीला नाही, नाही नाही नाही, बाकीच्या गोष्टीला नाहीये. उभा टाक म्हणजे बाकीच्याच गोष्टीला उभा टाकणार तुम्ही, असं नाहीये. उभा टाक, अरे स्मरणासाठी, चिंतनासाठी, ईश्वरासाठी, याच्यासाठी उभा टाक तू. सिद्धी ते येथून याची नाही जाईल की. एवढा मोठा आपला कार्यक्रम, अनेक कार्यक्रम आपले होत असतात, कशावर होत असतात? कशावर होत असतात? त्याच्यावर होत असतात. उभा टाकायला सांगितलेलं आहे तो बरोबर करतो. एवढं मोठं नवरात्र महोत्सव कशावर होत असतं? निमित्त आहे आपण सर्व निमित्त आहोत, पण सुंदररित्या पार पडतेच ना. एवढा मोठा कार्यक्रम आपल्या इथे रोटाचा, कशा बरेच कार्यक्रम इथे होत असतात, कशावर होतात? त्या परमेश्वरावर होत असतात ना. अरे तू उभा टाक, फक्त उभा, मी आहे ना तुझ्या समवेत, भगवंत आपल्याला सांगतायत. मग त्या पद्धतीने ते आश्वासन दिले निळभट्टाला की तू उभा टाक, तुझी जे इच्छा आहे त्या आम्ही पूर्ण करू. मग अशाच पद्धतीने स्वामी अचलपूरला गेले. मग अचलपूरला गेल्यानंतर आज देवाला त्या भक्ताची इच्छा परिपूर्ण करायची आहे. त्या भक्ताला म्हणतात आम्ही एका मंदिरात बसू, तुम्ही एका मंदिरात बसा. बसले आणि आज जे कोणी काय येईल तुम्हाला म्हणेल कोणतर की चला आमच्या घरी, तर तुम्ही बेशक जा, तुम्ही जाऊ शकता, तुम्ही बिलकुल जायचं त्यांच्या घरी. एक राणी आली, धानाईसा राणी, पंचोळीची राणी धानाईसा, ती आली आणि निर्वाणेश्वराची ती भक्त होती. आणि स्वामी तिकडे बसले, तो ती देवाकडे गेली, देवामध्ये देव केला. अचलपूरची लीळा लक्षात ठेवा. आणि तिथून आल्यानंतर ती भक्त आपल्या भंडारेकरांना पाहिले आणि म्हणते चला आमच्या घरी चला तुम्ही. मग स्वामींना आज्ञा केली होती चला म्हणून, जा म्हणून सांगितलं होतं. मग ते घरी गेले, तिने पूजा पुरस्कार वगैरे काढलं, कारण त्यांना चांगला सुंदर बरवा संत वाटला, किती म्हणजे सात्विक वाटलं, पाहिल्या पाहिल्या चेहऱ्याला वाटलं की सात्विक हा व्यक्ती आहे.
मग पाहिल्या पाहिल्या तो घरी घेऊन गेले, चांगले अलंकार तिने आणले. मग आणल्यानंतर ते अलंकार त्यांना द्यायला जाते. त्यावेळेला ते भांडारेकर थांबतात, बाई आमचं नका करू, आमच्यापेक्षा एक श्रेष्ठ पुरुष आहेत, त्यांचं करा. कोण आहे तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत? हो, आमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत. मग आम्ही पालखी वगैरे पाठवतो त्यांना. अहो नाही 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 नाही, ते पालखीचे येणार नाहीत हो, पालखीसाठी कधी गेले नाहीत ते. अशा किती पालख्या त्यांना आल्या असत्या, किती राजवाडा एवढा मोठा वैभव, गुजरातमध्ये एवढा मोठा वैभव त्यांनी सोडून इकडे आलेले आहेत. कशासाठी? आपल्या जीवासाठी आलेले आहेत. अनवाणी पायामध्ये चप्पल नाही फिरतायत देव आपल्यासाठी. आपण येडे आहोत आणि ते पालखीसाठी कधी येणार नाही, त्याला बोलवायला भक्त जावं लागेल. म्हणून हे भक्त उठून तिकडे गेला, देवा असं असं आलेलं आहे आणि तुम्हाला बोलवलेलं आहे, चला ना. देवाची एक इच्छा परिपूर्ण त्याची करायची होती. देव तिथे गेले, तिने अलंकार आणले, उच्च दर्जाचे अलंकार आणले. आधी जे होते ते नाहीये, आता उच्च दर्जाचे अलंकार घेऊन आले. मग आल्यानंतर ते देवाला वाहते आता, आणि वाहत असताना अचानक म्हणतात, बाई ते पूजा त्यांना करू द्या. मग तिने ते ऐकलेलं आहे. मग जो अलंकार भरपूर अलंकार असल्यामुळे जो अलंकार ज्या आवयाला बसतो ते निळभट्ट भांडारेकरांना माहीत होतं. मग त्यांनी जो जो अलंकार आहे ते ते स्वामींची एक एक अलंकार ठेवून पूजा करू लागले. त्यांना मनामध्ये आनंद झाला. देवा म्हणा मला सांगितलं होतं तू उभा टाक, उभा टाक, आणि मी उभा टाकलो. देवामध्ये मनोरथ केला फक्त मी की मला देवाची पूजा घडली पाहिजे. आपणही सहज बंधूंनो, मी तुम्ही जरी थोडंफार आपण मनामध्ये इच्छा केली की मी अनुसरलो पाहिजे, मी अंबाईला गेलो पाहिजे, मी राहेरला गेलो पाहिजे, मला हे स्थान वंदन झालं पाहिजे, मनामध्ये ज्या वेळेला उल्लेख होतो ना, हळूहळू ते येतं बरं का. आमच्या एक पक्षकार आमच्या एका पोथीमध्ये म्हणतात, वरवडे केले तेही भितराशी ये. आपण वरवर गाठी घेऊन बसल्या उगा सहज असंच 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 उगा हालत बसल्या वाटत, तरी ते हळू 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 येतं. आपण दंडोत वाकडे तिकडे घालू लागलो तर ते हळूहळू बरोबर येतं, येत नाही असं नाही. फक्त वरवड करायचं आहे. बाबा जवळ जाऊन प्रसव मोडला, अहो नका डोळ्यात पाणी येऊ, पण बाबाला म्हणा बाबा माझे दोष दुःख दूर करा हो. म्हणा रडा, उगा सहज उगा असंच रडल्यावानी करा ना, करा, पण करा महत्व आहे, करण्याला महत्व आहे. मग जरी केलं की ते वरवड केलं की ते बरोबर येतं. म्हणून त्या भक्ताने मनोरथ मनामध्ये केला होता की देवाची पूजा घडावी.
मग घडल्यानंतर मग देवाने ते हळूहळू ते म्हणले होते ना, पूजा पुरस्कार स्वीकारून करून घेतो. मग त्याने ते पूजा करून घेतले आणि सर्व द्रव्य झाल्यानंतर स्वामींना म्हणतात, हे द्रव्य तुम्ही घ्या, द्रव्य तुम्ही घ्या ना. त्यावेळेला म्हणतात स्वामी म्हणतात, आम्हाला काय करायचं आहे? नाही नाही, आम्ही हे दान दिलेलं आहे, हे आम्ही काय करावं? नाही, आमचा प्रसाद म्हणून तुम्ही घ्या. परत स्वामींनी त्यांना ते द्रव्य देऊन टाकलेलं आहे. प्रत्येक चरित्रामधून आपल्याला सांगताय स्वामी की हे द्रव्य काय आहे, धन काय आहे आणि याची किती मातीमोल किंमत आहे. याला अजिबात किंमत नाही. फक्त जीवाचं लक्षण, जीवाला कशा पद्धतीने आपल्याकडे आणता हे देवाला फक्त वेड. कोणा कोणी व्यसन, कोणा कोणी व्यसन, येथ जीव उद्धरजी हेची व्यसन. अरे कोण्या भगवंताला कोणतं व्यसन होतं, कोणत्या भगवंताला कोणतं व्यसन होतं, पण आपल्या चक्रधर स्वामीला या अवताराला फक्त हे जीव उद्धार व्हावा आणि आनंदाला प्राप्त व्हावा हेच फक्त व्यसन होतं. दुसरं व्यसनच नव्हतं या जीवाला. आणि भक्तोबा ठामपणे स्फूर्ती स्थळामध्ये सांगतायत, हे अवतार न उद्धरे तो कहीची न उद्धरे.